मारुती मानेला हौदात आखाड्यामध्ये कुस्तीला पकडीसाठी स्वतः रावसाहेब अण्णा मारकरी वस्ताद खाली घ्यायचे, स्वतः पकड द्यायचे. मारुती मानेकड बघितलं की असं वाटायचं, लोकांना हेव वाटायचा. इतका देखना Pailwan, इतका देखना Pailwan की जणू देवानी कुस्तीसाठी जन्माला घातलेलं पोरग की काय, कुस्तीसाठी जन्माला घातलं की काय या माणसाला, एवढा देखना Pailwan. मारुती मानेची उत्तर उत्तर जोड वाढत होती, उत्तर उत्तर प्रगती होत चालली होती. मारकरी वस्तादांनी एक दिवस सांगितलं, कुरसुळी नावाचं छोटस गाव कराड शेजारी, कराड शेजारी छोटस गाव होतं. रावसाहेब अण्णांनी सांगितलं, कुरसुळीला आपल्याला मारुती कुस्तीच्या मैदानाला जायचंय, आज कामाला जायचं नाही. मारुती भाऊनी सांगितलं, अण्णा कशाला नेताय 8 रुपये रोज पुढे, ए 8 रुपयेवाल्या एक दिवसाचा रोज सांगायला लागलाय, महिन्याचे पैसे देऊन टाकतो, चल माझ्या बरोबर कुस्तीला, कुस्तीला यावं लागतंय तुला. महिन्याचे पैसे देऊन टाकले, मारुती मानेला संघ घेतलं आणि कुरसुळीला नेलं. शेवटाला त्या परिसरामध्ये कुरसुळीमध्ये बापू चिमण आणि शिरपा चिमण नावाची भावा भावाची जोडी शेवटाला त्या परिसरामध्ये पंचक्रोशीमध्ये हात धरायची कुणाची टाप नव्हती. असे शेवटाला लढणारे Pailwan आणि रावसाहेबांना मारकरींनी सांगितलं, मारुती मानेला खुणवलं, डोळ्यांनी सांगितलं. चिमान Pailwan आतमध्ये फिरायला आले की मारुती मानेने बॅरिगेटच्या वरून टुनकून उडी हल्ली, पंचाच्या पुढे उभं राहिलं. पंच तोंडाकडेच बघायला लागलं, ए ए आलाय कुस्ती करायला. शेवटाला कुस्ती खेळणारा Pailwan आता कुस्ती करायला आलाय. पलीकड निशांना कब्जा घेतला सदगीर पैलवानचा. अशी मारुती भाऊ माने बॅरिगेटच्या आतमध्ये उभं राहिले आणि पंच लोडबडून होलबडून गेले, येण्यासारखं झालं. कुठं एवढ्या कवळ्या वयाचं पोरग आताशी कोटावरती मिसरू फुटायला लागलाय, कुस्ती करायला आलाय शेवटाला. जा बाहेर जाऊन बस, 10 पैशाला 4 आण्याला कुस्ती तुझी जोड होती तेव्हा कुस्ती करून घ्यायची असती ना, आता आलाय कुस्ती करायला. मारुती मानेकड बघून, पंचाकड बघून रावसाहेब अण्णा मारकरीने आबा गायकवाड वस्ताद मारकरी वस्तादना नुसते डोळ्याची खून केली, अहो लावा कुस्ती ती. मारुती माने माझा Pailwan आहे, माझा पटशिष्य, माझ्याकडे सरावला, लावा कुस्ती. पडला तरी चालेल काय, घरी घेऊन जाईल काय, माझा पडू दे नाही तर तुमचा Pailwan पडू दे, कुस्ती सोडायची नाही. कुस्ती ठरली. शबास, करा की टाळ्या, करा की टाळ्या. निशांच्या मगरमितीतून निघून गेलेले हर्षवर्धन सदगीर. आणि पुन्हा कुस्ती आता समोरासमोर अशी मारुती भाऊ माने कुस्ती लागली. 2 मिनिटाच्या आतमध्ये दुहेरी पटाला सूर मारला, कब्जा घेतला चिमान बंधूचा. लोक होलपडल्यासारखे झाले. लोकांना वाटलं होतं मिसरूट आताची खोटा फुटायला लागले, कुठे एवढ्या छोट्या वयातला Pailwan चिमान Pailwan आता ठार मारणार, या मारुती मानेला ठेवणार नाही. सगळ्यांची समजूत झाली आणि तिथून पुढे मारुती मानेने कब्जा घेतल्या, लोकांच्या तोंडात बोट गेले. मारुती मानेने कब्जा घेतला. 2 मिनिटाच्या आतमध्ये सवारी टाकली, एकेरी कच चढवला आणि तिथं चिमान बंधूला चित मारलं. मारुती माने नावाची चर्चा झाली अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. लोक तोंडाकडे बघायला लागली, काय केलं मारुती मानेनं. आणि मग या महाराष्ट्रामध्ये मारुती मानेच्या कुस्तीची चर्चा व्हायला लागली. आबा वाबळे वस्ताद महेश भाऊ गावाची गावं धाव घ्यायला लागली. कुस्तीचं माहित, कुस्ती कुणाची बघायला जायचं? मारुती मानेची. मारुती मानेच्या कुस्त्या बघायला मग गर्दी व्हायला लागली, लोक धावायला लागली. Pailwan असं सहजासहजी मोठं होता येत नाही. पैलवानांच्या डोक्यावर पब्लिकचा आशीर्वाद असावा लागतो. ही दोन Pailwan लढतायत ना दोन समोर, प्रत्येक वादळ वाटा झेललेले आहेत, प्रत्येक दिवस त्यांनी प्रत्येक दिवसाला समोर गेले आहेत. गरिबीला ऊन वारा वादळ पाऊस सगळ्या गोष्टींना समोर गेले, त्याशिवाय ते यशस्वी आणि यश प्राप्त झालं नाही त्यांना. यशस्वी झाल्याच्या नंतर सुद्धा यश एका जागेवरती टिकवणं फार अवघड आहे. असा एक आदर्श म्हणून समोर असलेला Pailwan हर्षवर्धन सदगीर माऊली जानबडे गुणी Pailwan म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्या पैलवानची चर्चा होते आणि हर्षवर्धन कब्जा घेतला. शबास. असा मारुती माने कुठल्या कुस्तीच्या मैदानाला बाहेर गेले तर त्या कवठे पिरांमधल्या शेजार पाजारच्या गावातल्या सगळ्या माता माऊल्या आया बहिणी उपवास ठेवायच्या. मारुती माने कुस्तीला निघून कुस्तीला गेले तर आया बहिणी गावातल्या उपवास ठेवायचा, माझा मारुती भाऊ कुस्ती मारून आला पाहिजे, माझ्या भावानं कुस्ती मारली पाहिजे. 1962 ला ऑलिम्पिकसाठी बाहेर गेले होते स्पर्धेसाठी गणपत आंदळकर आणि मारुती भाऊ माने. त्यावेळेला गिरकोमधून आंदळकर पैलवानांनी या देशाला सुवर्ण पदक दिलं होतं आणि कुस्तीमधून सुवर्ण पदक दिलं मारुती मानेनं. तेव्हा गावातल्या आया बहिणी रडल्या होत्या, माझा भाऊ जिंकला पाहिजे, माझा भाऊ जिंकला पाहिजे. आशीर्वाद लागतात तो या मंडपावाल्यापासून ते हलगीवाल्यापर्यंत. मोठं व्हायचं झालं तर पैलवानांच्या पाठीमागं डोक्यावर आशीर्वाद लागतात, त्याशिवाय Pailwan मोठं होता येत नाही. आज Trend निघाला या वाबळे वाजतात, वाबळे वाजतात. आज वडीलच सांगायला लागलेत माझा Pailwan चांगला मोठा, माझा पोरगा चांगला Pailwan झाला. लोकांनी म्हणावं लागतं Pailwan चांगला झाला, Pailwan मोठा झाला, लोकांनी ऍक्सेप्ट करावं लागतं. या महाराष्ट्रामध्ये, या हरियाणामध्ये दोन्ही पैलवानांना ऍक्सेप्ट केलेलं आहे या महाराष्ट्राने.
कुस्ती करा. बऱ्याच वेळ कुस्ती चालू, एकमेकांच्या ताकदीचं आता अंदाज घेण्याचं काम आता संपलेलं आहे. अटॅकिंग कुस्ती करा, गती तिथं प्रगती. देशात तुमचं नाव आहे, अख्खा देश तुमची कुस्ती सोशल मीडियाच्या माध्यमातून बघायला लागलेले. माती टाका अंगावरती.
हा.
मैदान तापलं पाहिजे, मैदान पेटलं पाहिजे. एकदा हात वरती करा, हात वरती करा. बजरंग बलीचा जयघोष झाला पाहिजे. हात वरती करा. हात वरती नाही केले पुढच्या पुन्हा माघारी कोरोना फिरून येणार. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की. श्वास आवाज आता भिगवण पर्यंत गेलेला आहे. हा आवाज या भागाला, या पंचक्रोशीला वाटलं पाहिजे, प्रत्येकाला वाटेल. यात्रेचं औचित्य साधून काय घ्यावं तर कुस्तीचं मैदान. ही कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं म्हणून.
पलीकडले Pailwan पाठीमाग सरा. कुस्ती अंगावर आल्या एक सऱ्या काढल्यावर समजल हाड मोडलंय म्हणून. पलीकडे सरा. दोन्ही पैलवानचा 100च्या वर बोजा घेतला.
हो.
मध्ये कुस्ती करा. शेवटची कुस्ती या पद्मावती देवीच्या यात्रेनिमित्त घेतलेली निशांत कुमार आणि हर्षवर्धन सदगीरची. गोपाळ वाबळे वस्ता हे कुस्ती मैदान पार पाडावे याच्यासाठी कुणी तनानं, कुणी मनानं, कुणी धनानं, कुणी कायेनं, कुणी वाचेनं, प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे. पद्मावती देवीच्या कृपेने त्या सगळ्यांचं कल्याण होणार आहे.
हा, हे देश कार्य आहे,
जागृत देवस्थान आहे,
समाज कार्य आहे,
नवसाला पावणारी देवी आहे, हा.
धर्म कार्य आहे. इथं केलेला पै पै एकही रुपया इथला वायाला जाणार नाही, अशी पवित्र जागा आहे. एक सीत दिदले अन्न कोटी कुळाचे होय उदाहरण, तपे विना दैवत आणि दिदले विना प्राप्त. हा, ही भारतातली एक चर्चेतली कुस्ती, मोठी कुस्ती. त्या मिर्झा इराणी बरोबर 35 मिनिटं कुस्ती झाली त्या निशांची आणि त्या सिकंदर शेखची.
आणि मिर्झा इराणीची जवळजवळ 10 ते 12 वेळा कुस्ती झालेली. पण आज आव्हान म्हणून समोर ठाकलेला निशांतला हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र विरुद्ध पंजाब असा मुकाबला आहे. 5 मिनिटाचं टायमिंग दिलेलं आहे. 5 मिनिटामध्ये कुस्ती नाही झाली तर पुढची कार्यवाही केल्या जाईल, पुढचा निर्णय घेतला जाईल. पंचही तसाच खमकी आहे. दत्ता आबा गायकवाड वाबळे वस्ताद कुठं बसले? मगाशी तेच सांगायला लागलो, प्रसिद्धीच्या झोतात माणूस नाही, नकोच मला प्रसिद्धी लागतच नाही त्या माणसाला. प्रसिद्धी जवळ आली की माघारी पळते. इतका सामान्य माणूस आहे. लाल मातीसाठी या माणसानं स्वतःला वाहून घेतलं. तालीम चांगली शेटपळकडेनं उभा केलेली आहे.
सोलनकर सर, नेमकं गाव कुठलं हो?
हे आता चर्चेचा विषय. या भागात या रहिवासी म्हटलं तरी काही हरकत नाही, या पिंपळ्याचे, पण गाव या परिसरामध्ये.